औष्णिक विद्युत केंद्रामध्ये नवीन निघाली टेंडर पद्धत रद्द करावी या मागणीसाठी दाऊतपूर ग्रामस्थ जे आहे ते उपोषणाला बसले. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. यामध्ये पाहिलं गेलं तर काल अ, या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आल्याच्या नंतर आज महिला देखील या अ, सामूहिक उपोषणामध्ये सहभागी झाल्यात. या दरम्यान माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी ग्रामस्थ पण माझ्यासोबत आहेत. दादा, काय मागणी आहे?
राखेचे जे प्रदूषण आहे, आतापर्यंत जे आपलं सुरळीतपणे चालू होतं त्याप्रमाणे आता हे टेंडरची पद्धती काढली, आता ते आम्हाला परवडणार नाही. त्या ठिकाणी आता पंच्याहत्तर रुपये जे टनाप्रमाणे जे असेल ते गावकरी सर्व द्यायला तयार आहेत. गावकऱ्याचा आमचा सहभाग आहे, गावकऱ्याचा अधिकार आहे. आतापर्यंत सर्व आमच्या जमिनी गेलेल्या ह्याच्यामध्ये जे आमचं गाईचं जे गायरान होतं ते सुद्धा थर्मलनं ॲक्वायर केलेलं आहे. आता आम्हाला गोपालनसाठी सुद्धा जागा राहिलेली नाही. सर्व काही या ठिकाणी आम्ही थर्मलला त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे. मग आमचं त्या ठिकाणी उपजीविका थोडी त्याच्यावर चालत आहे, तर ते जर असं जर केलं टेंडर पद्धती तर आम्ही कसे काय जगणार? त्यासाठी हे सर्व आमच्या मान्य मागण्या करावं, ह्यासाठी सर्व गावकऱ्याच्या वतीनं आमरण उपोषण सर्व लेकराबाळासहित मुलाबाळासहित या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
हं. उपोषणाचा पहिला दिवस आहे. अ, आणखीन एक दुसरा एक प्रश्न मी उपस्थित करतो. सुरेश धसांनी या तुमच्या अ, राख प्रकरणावरून वेगवेगळे स्टेटमेंट करतानाचं पाहायला मिळतं.
आम्हाला दुसऱ्याची काही गरज नाही. आमच्या आमच्या गाव लेवलच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी आम्ही एम एस सी बीला आमच्या हक्काच्या मागण्या मागत आहोत. आम्हाला इतर कोणी बोललं त्याच्याबद्दल आम्हाला काही फरक पडत नाही, आम्हाला काही गरज नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण करतायत. अ, महिला ज्या आहेत त्या महिला पण अ, या उपोषणादरम्यान सहभागी झाल्यात. त्यांच्या नेमकं काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. काय एकीकडं मुलं उपोषणाला बसलेत, दुसरीकडं तुम्ही उपोषणाला बस बसलायत, काय नेमकं मागणी?
जे आमचे माणसं म्हणते तेच आम्हाला पन्नास टक्के पाहिजे ते.
अच्छा, म्हणजे राखेचं अ, कोटा जे आहे ते तुम्हाला पाहिजे आणि जर हा नाही मिळाला तर
मग इथं कशासाठी बसलात आम्ही?
तुम्हाला काय नेमकं अडचण काय येऊ शकते? किती वाहनं वगैरे खरेदी केली, लोनवर वगैरे काही वाहनं खरेदी केली?
हां, बिला लोनचे कसे भेटतील काय? घरून पैसे असतात का एवढे द्यायचे म्हणल्यास?
हम्म, हम्म. आता अचानक ही टेंडर पद्धत काढल्यामुळं आता तुम्हाला हप्ते वगैरे भरणं देखील अ, कठीण झालं.
मिशन हाय, हायवा हाय, मग हप्ते ते माहीत असतात ना किती भरायचेत किती नाही.
काही उत्पन्नाचा सोर्स वगैरे नाही शेतीमध्ये?
आणि दोनदा जमीन गेली आहे थर्मलला. आम्ही राख काढतो तिथं सहा एकर गेली आहे आणि इथं नऊ एकर गेली आहे आपली. आपल्या नऊ नऊ एकर जमिनी गेल्यात ना इथं. मग किती झाली? नऊ आणि सहा पंधरा एकर जमीन गेली आहे डबल. मग आता राहिली असन किती बघा तुम्हीच आता विचार करू.
हे नेते काही याच्यामध्ये राजकारण करतायत, मात्र तुमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो.
आता आमच्या गावाला त्रास आहे आमचा राखचा, आम्ही भरून न्यायला फुकट, काही त्यांना त्रास आहे का काय? काहीच नाही ना.
ताई, हे हे उपोषण असंच चालू राहणार तुमचं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत?
हो, असंच चालू राहणार जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत.
कशा राख तुम्हाला कशा कशा पद्धतीने राखेचा सामना करावा लागतो? घरामध्ये राख, अन्नामध्ये राख
घरामध्ये राख, अन्नामध्ये राख, सगळी राखच असते.
ही अशी जर तुम्हाला जर टेंडर रद्द केली आणि रेग्युलर प्रमाणात जर राख जर दिली तुम्हाला वाहतूक करण्यासाठी तुमच्या वाहनांना, तर अडचण निर्माण येणार नाही?
नाही येणार, नाही येणार. पहिल्यासारखंच चालू ठेवावं.
चालेल. हे अचानक बंद करण्याने तुमची देखील अडचण मोठी निर्माण झाली.
हो. लय अडचण मोठी आहे. आमच्या लेकरा बाळा काय करून खाते ना, ह्याच्यावरच आहे. शेतं गेलेत सगळ्याचे, सगळं गेलंय.
बरं, आपले मंत्री पंकजा मुंडे आहेत, धनंजय मुंडे मंत्री आहेत, त्यांच्याकडे काय मागणी असणार?
त्यांच्याकडं काय मागणी आहे? त्यांना हे काय माहिती आहे? त्यांच्याकडं आमची मागणी काहीच नाही. हे फक्त आमच्या गावासाठी आहे, हे गोरगरीब पोट भरण्यासाठी.
त्यांनी पण मध्यस्थी करून हा तुमचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावावा अशी मागणी असणार?
हो, आहे ना मागणी त्यांच्याकडं. त्यांना म्हणत नसता मग कोणाला म्हणत?
धन्यवाद. आजी, तुम्ही पण या उपोषणाला बसलायत, काय हे उपोषण असंच चालू ठेवायचं जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत?
असंच ठेवायचं. आमच्या मुलाबाळानं कर्ज काढलंय, मिशनी घेतल्या, हायवे घेतले, हप्ते कुणी भरायचे? आम्ही काय खायचं? आमच्या मुलाबाळांना काय खायचं? आमच्या भावाच्या जमिनी गेल्या, आमचं माहेर आहे हे, स- आम्ही माहेरात करून खाताव. असंच राहणार आमचं उपोषण.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आता महिलांचं देखील या ग्रामस्थासमवेत उपोषण चालू आहे. मात्र आमच्या मुलांनी जे आहे ते हायवा हे घेतलेले आहेत, काहींनी जी सी बी खरेदी केले, त्याचे हप्ते आम्ही कुठून भरायची, टेंडर पद्धत जर निघाली, ही आर्तहाक जे आहे ते आता प्रशासनाकडे ते करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी देखील यांनी मध्यस्थी करून हा आमचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावावा अशी देखील मागणी जी आहे त्या महिला करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parli.